नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष आहे. सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आजचा विषय म्हणजे आपले अण्णासाहेब उर्फ दशरथ कुळधरण सर यांचा वाढदिवस. आजचा मला व्हिडिओ करताना अतिशय आनंद होत आहे, ते म्हणजे मला त्यांच्या शुभेच्छापर मला व्हिडिओ करण्याची संधी मिळते आहे. मैत्रिणींनो, आज सावित्री शक्तिपीठाला सहा वर्ष होत आहे आणि या सहा वर्षात ज्या आपण सर्व सावित्रीच्या लेकी पूर्ण महाराष्ट्रभर नाही, महाराष्ट्राच्या बाहेर, असं मी तर असं म्हणेल की भारताच्या सुद्धा बाहेर आपल्या ज्या ज्या कोणी आपल्या सावित्रीच्या लेकी एकत्रित आलेले आहे, एकजूट झालेले आहे, त्याचं संपूर्ण श्रेय म्हणजे आपले अण्णासाहेब कुळधरण सर. खरंच ही व्यक्ती इतकी निस्वार्थी सेवेने यांनी सावित्री शक्तिपीठाची स्थापना केली आणि प्रत्येक सावित्रीच्या लेकींमधून कलागुणांची पारख केली आणि त्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. आणि आज आपली सावित्रीच्या लेक, प्रत्येक सावित्रीची लेक तिच्या अंगामधील जे काही कलागुण आहे ते बाहेर काढून एक सक्षम अशी सावित्रीची लेक तयार झालेली आपल्याला दिसत आहे. तर अशा या संस्थापक अध्यक्षांचा उद्याला वाढदिवस आहे. तर मी आज त्या प्रित्यर्थच आजचा व्हिडिओ करते आहे आणि मी तर सगळेजण त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करणार आहे आणि मी सुद्धा त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देते आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाला माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट म्हणजे त्यांनी जो वारसा चालू केलेला आहे, जे त्यांचं कार्य आहे, सावित्री ज्योतिरावांचं कार्य जे त्यांना प्रत्येक घराघरात पोचवायचं आहे, त्याला थोडासा मी हातभार लावू इच्छिते. ते म्हणजे मी नुकतंच आता ज्योतिबाची सावली सावित्री माऊली हे नाटक आम्ही आमच्या टीमनी, परतवाडा टीमनी सादर करणं सुरू केलेलं आहे. आणि त्यांची जी इच्छा आहे की हे नाटक अगदी ठिकठिकाणी सादर व्हावं आणि ज्योतिराव सावित्रीचे विचार लोकांमध्ये रुजवावे, तर मी तोच प्रयत्न करणार आहे आणि माझ्याकडून हीच त्यांना अगदी भेट राहणार आहे. आणि मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की त्यांची जी माझ्याकडनं बद्दल अपेक्षा आहे ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि ते जे सांगतात ते त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आमची टीम काम करतो आणि त्या त्यांनी सांगितलेलं काम असंच माझ्याकडनं होत राहावं अशी मी निर्मिकाचरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप त्यांना शुभेच्छा देते आणि निर्मिकाकडे सदैव हीच प्रार्थना करते की ते निरोगी असो आणि ते सदैव आमच्या पाठीशी राहो, हीच निर्भीक चरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.